पद्धतीने आपली काही स्वप्न त्यांच्यावर लादली.
खरं तर आता एक महिन्याच्या आधी हा प्रश्न जास्त लागू नाही पडणार आहे, <laughs> पण एक जनरली आहे की मला नाही होता आलं म्हणून मी तुला ते सगळ्या फॅसिलिटी दिल्या. आपल्याला काय असतं आपल्या डोक्यामध्ये की मला त्यावेळी ते कोचिंग नाही भेटली, ते पैसे नव्हते, वातावरण नव्हतं, कुणी सांगणार नव्हतं, म्हणून ते असं झालं. हे एका ठिकाणी इथपर्यंत मी मान्य करतो की तुला आता फॅसिलिटी मिळत आहेत तर तू करू शकशील आणि ते करणार आहे म्हणून करतोय, सगळेजण असं करताय असं नाही. पण जे दुसरा मुद्दा आहे ना की माझं स्वप्न तू पूर्ण करायला पाहिजेस, मग ते कुठल्याही किमतीवरती म्हटलं की तिथं गाडी बिघडणार आहे. At any cost you have to fulfil my dream. तुमचं स्वप्न असताना आता अदरवाईज परत घेऊ नका की त्यावेळेला आपण 11वी 12वी सायन्स केलं का? कदाचित केलेलं नसतं. त्यावेळेला केलं तर तितका अभ्यास केला का 12-12 तास, 14-14 तास? कदाचित केलेला नसतो. आपण आपल्या स्वप्नपूर्तीसाठी जे प्रयत्न जर केलेच नसतील तर आपण यांच्याकडनं ते अपेक्षा करायला फार मुश्किल आहे. असं असतं. म्हणजे डॉक्टरचा मुलगा डॉक्टर बनणं ठीक आहे, बनू शकेल, पण तो कवी पण बनू शकेल हो. बरोबर आहे ना? डॉक्टरच्या मुलांनी डॉक्टर बनलं पाहिजे असं काही नाही आहे, शिक्षकाच्या मुलांनी शिक्षक बनलं पाहिजे असं काही नाही आहे. कोण काय बनलं पाहिजे हा त्याच्या त्या त्या वेळेचा तो काळाचा तो वेळेचा प्रेम आहे. आणि आता तर इतकं विचित्र तुम्हाला सांगेन, डॉक्टर बनला तरी तो डॉक्टर की करेल याची पण गॅरंटी नाही आहे. इंजिनियर बनला, IIT बनला तर तो IITच्या क्षेत्रातून इंजिनिअरिंग क्षेत्रामध्येच जाईल ह्याचं काहीच गॅरंटी नाही आहे. ही सगळी पिढी इतक्या वेगळ्या नवतेच्या मागं लागली आहे, नवतेच्या. आता माझा मावस भाऊ डॉक्टर आहे, MD medicine सगळं चांगली पुण्यात प्रॅक्टिस आहे. त्याचा एका दिवशी फोन आला मला की भाऊ सोडणार आहे डॉक्टर की मी. म्हणून काय झालं? कंटाळा आला मला. बरं मग काय करणार आहेस? हेल्थ क्लब चालू करा म्हणतो, जिम. डॉक्टर आहे, जिम चालू करायचं.